नमस्कार, मी नम्रता ज्ञानेश्वर अरसोड कविता सादर करतीये. कवितेचं शीर्षक आहे माणूस म्हणून घडव. मी देवळात गेली आणि जोरात घंटा वाजवली. म्हणलं, झोपलास काय? जागा हो. सांग, एवढी दहशत का माजवलीस? सांग र भगवंता, तुझ्या गाभाऱ्यातली हवा एवढी थंड का? आणि बाहेर भाकरीच्या तुकड्यासाठी हे भयानक बंड का? तुझ्या तोंडात ठासलेला नैवेद्य पेढा पाहून माझ्याही तोंडाला पाणी सुटतं. तुझ्या तोंडात ठासलेला नैवेद्य पेढा पाहून माझ्याही तोंडाला पाणी सुटतं. न पोटात भुकेचा डोंब उसळला की डोळ्यातलं पाणी गालावरच आटतं. तुझी अंघोळ हाय दुधा दह्याची, वर चंदन लेपाची थाप. तुझी अंघोळ हाय दुधा दह्याची, वर चंदन लेपाची थाप. अन्न पाण्याविना मरणाऱ्या लेकरांना सांग ना देवा, कुणाचा रे शाप? रे निराकारा, रे निराकारा, या कलियुगात तुझ्याच गाभाऱ्यात लोक माणुसकी विकतात. रे निराकारा, या कलियुगात तुझ्याच गाभाऱ्यात लोक माणुसकी विकतात आणि 36 तुकड्यासारख्या अनेक प्रेम कहाण्या झाल्यानंतर यात मात्र कायदे येतात. देवा, रे भगवंता, या युगात आता तू फक्त एवढं कर. रे भगवंता, या युगात आता तू फक्त एवढं कर, तुझ्या नावाखाली जगणाऱ्यांना पायाखाली तुडव आणि तुझ्या प्रत्येक लेकराला तू फक्त माणूस म्हणून घडव. तुझ्या प्रत्येक लेकराला तू फक्त माणूस म्हणून घडव. मनपूर्वक धन्यवाद.